काय? तर मी एक प्रख्यात अशी गोष्ट, तो चित्रपट बऱ्याच लोकांनी पाहिलेला असेल, तुम्ही लैला मजनूचं नाव ऐकलं असेल, ऐकलंय का? हीर रांझा, रोमिओ ज्युलियट, है ना? तर असे हे जगविख्यात असे ज्याला म्हणू आपण लव्ह स्टोरीज आहे. पण तो आपला विषय लव्ह स्टोरीचा नाहीये, आपला विषय आहे दृष्टीचा. तर ह्या लैला मजनूची एक अशी ख्याती आहे, प्रख्यात अशी ही गोष्ट आहे, परंतु जी माहिती आपल्याकडे आहे ती अपुरी आहे. तर असं लोकांना वाटतं की लैला मजनू चित्रपट सुद्धा त्यांचे आहेत, पिक्चर्स निघालेले, पण त्या चित्रपटामध्ये लैला ही खूप सुंदर अशी तिचं वर्णन केलेलं आहे, वस्तुस्थिती तशी नाही. ज्या कालखंडामध्ये ह्या घटना घडलेल्या आहेत त्या कालखंडामध्ये बादशाही होती. बादशाही माहिती, राजेशाही म्हणतो आपण, असं बादशाही होती. आणि त्यामध्ये यांचं हे प्रेम प्रकरण त्या राज्यामध्ये, त्या प्रदेशामध्ये खूप असं नाही का त्याची चर्चा असायची. परंतु लैला ही सुंदर नव्हती, लैला कुरूप होती, मजनू मात्र सुंदर होता, ही वस्तुस्थिती आहे. आणि मजनू अत्यंत गरीब घराण्यातला होता आणि त्याची आई काबाड कष्ट करून, त्याचे वडील नव्हते, लहानपणीच वडील वारले होते. तर आईने त्याला लहानाचं मोठं केलं, परंतु तो त्याला काय झाला, लवेरिया झाला, म्हणजे तो प्रेमात पडला, बाकीच्या गोष्टी त्याच्यासाठी दुय्यम झाल्या. आणि मग त्याच्या आईला चिंता वाटते की ह्याचं कसं व्हायचं, याचं भवितव्य काय आणि माझ्या कुटुंबाचं काय, माझं उदरनिर्वाहाचं काय. तर नियमाप्रमाणे आपण पोलीस चौकीत जातो किंवा कुठल्या तरी अधिकाऱ्याला जाऊन तक्रार करतो. त्या काळात बादशाही होती, तर त्याची आई थेट बादशाकडे जाते आणि आपलं दुःख ती कथन करते. राजा म्हणतो, अरे किती छोटी गोष्ट आहे, तुम्ही एक काम करा, उद्या तुमच्या मुलाला म्हणजे मजनूला घेऊन या. आणि दरबारामध्ये त्याला त्याची आई घेऊन जाते. आणि मग राजाने त्याची योजना आखलेली असते. खूप सुंदर असे मुली तरुण सगळ्या ताटांमध्ये नाही का सोनं नाणं हे सगळं त्याने तिथं एक प्रकारे सजवलेलं असतं. आणि मग तो म्हणतो, हा मजनू, आपके बारे में मेरे पास आपके माँ ने शिकायत की है.
आपको क्या लगता है? तो म्हणतो, महाराज, आप जो बोलेंगे वो मैं सुनूंगा. आणि मग बादशाह म्हणतो, अरे पगले, तुझे कोई और लड़की नहीं मिली क्या? तुझे वो लैला ही पसंद है? तो म्हणतो, हाँ, उससे मैं बेहद बेइंतहा मोहब्बत करता हूं. आता तो वर्णन करतो. बादशाह म्हणतो, देख, मैं इस प्रदेश का राजा हूं, बादशाह हूं, और ये जो सब लड़की यहाँ पर मौजूद है, इसमें से कोई भी लड़की तू चुन ले, तेरी शादी करवाऊंगा और एक छोटे से इसका मैं तुझे सरदार बनाऊंगा. और ये जो सामने गहने पड़े हुए, हीरे जवाहरात, इसमें भी कुछ हिस्सा आपको मैं दूंगा, पर एक शर्त है. शर्त क्या है? लैला को भूल जा, लैला को भूल जा. तो आता मजनू प्रेमात पेटलेला असतो. तो म्हणतो, हरगिज ये हो नहीं सकता बादशाह, चाहे मेरी जान चले जाए. तो बादशाह म्हणतो, अरे तू किससे बात कर रहा है? बादशाह से बात कर रहा है. तो म्हणतो, कोई भी हो, अगर खुदा भी आ जाएगा तो मैं झुकने वाला नहीं. तो राजा म्हणतो, अरे ऐसी क्या बात है, लैला तो कुरूप है, लैला में तुझे ऐसा क्या देखना मिला, वगैरे वगैरे. तो आणि शेवटी तो म्हणतो की तू अब मुझे ये बता कि लैला में क्या रखा है, ऐसी कौन सी बात है जो लैला आपको आकर्षित करती? मग मात्र मजनूचं जे उत्तर आहे ते अत्यंत मोलाचं आहे, ते आपल्याला या विषयाला धरून आहे, उपयुक्त आहे आणि प्रासंगिक आहे. मजनू म्हणतो, लैला को देखने के लिए मजनू की आंखें चाहिए. काय म्हणतो? लैला को देखने के लिए मजनू की आंखें चाहिए और वो आंखें आपके पास. तो बोधिसत्व को देखने के लिए, बोधिचित्त को देखने के लिए, बुद्धत्व को देखने के लिए हमें क्या चाहिए? बुद्ध के आंखें चाहिए. वो हमारे पास नहीं का है. तर.